जिल्हा परिषदेतर्फे जिल्हा नियोजन समिती सभागृहात आयोजित मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या कार्यशाळेचे आयोजन शनिवारी जळगावात करण्यात आले. लोकसहभाग हा अभियानाचा मुख्य गाभा असून सर्व घटकांना सोबत घेऊन कार्य केल्यास हे अभियान घराघरात पोहोचवता येईल. गावाच्या प्रगतीसाठी ग्रामसभा ही खरी संसद असून ग्रामपंचायत ही लोकशाहीची खरी शाळा आहे. सरपंचांनी गाव केंद्र मानून आत्मीयतेने काम करा, असे आवाहन पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केले. या प्रसंगी जिल्ह्यातील ISO मानांकन मिळालेल्या 56 ग्रामपंचायतींचा सन्मान करण्यात आला. पालकमंत्री गुलाबराव पाटील व मान्यवरांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात नेरी तालुका जामनेर, पाळधी व मुसळी तालुका धरणगाव यांच्यासह इतर ग्रामपंचायतींचा गौरव करण्यात आला. मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी प्रास्ताविकातून सांगितले की माझा गाव माझा विकास या भावनेतून प्रत्येक सरपंच व ग्रामसेवक यांनी कार्य करणे गरजेचे आहे. यावेळी समृद्ध पंचायत राज अभियान पुस्तिकेचे प्रकाशन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच 150 दिवस सुधारणा कार्यक्रमाच्या अंतरिम मूल्यमापनात जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाला राज्यातील सर्वोत्कृष्ट जिल्हाधिकारी कार्यालय म्हणून गौरवण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक RS Lokhande, उपमुख्य कार्यकारी अधिकारी BS Aklade, मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, जिल्हा परिषदेचे संबंधित सर्व विभाग प्रमुख यांच्यासह विविध अधिकारी व सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. केसरीराज Live, Jalgaon.
जसं की सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी सर्वात सुरुवातीचे पाऊल उचलले होते खरंच पंचायत राज आणण्यासाठी आणि आज तसंच एक दुसरं काळ आलेला आहे की आपण समृद्ध पंचायत राज म्हणजे जेव्हा आपण गावाकडे पाहतो तर प्रत्येक दृष्टिकोनातून गुड गव्हर्नन्स, सुशासन, जलसमृद्ध, हरित गाव, स्वच्छ गाव अशा बऱ्याचशा गोष्टी करून आम्हाला समृद्धही करायचं आहे त्या पंचायत राजला. म्हणून आमच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांची आणि माननीय ग्रामविकास मंत्री महोदय त्यांची एक संकल्पना आहे की त्यांनी मागच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये 1902 पुरस्कार फक्त या अभियानाकरिता ठेवलेले आणि त्यात आज आपण सुरुवात केली कार्यशाळेची. हीच कार्यशाळा तालुका स्तरावर होईल, गाव पातळीवर होईल आणि नेमकं आम्हाला सगळ्यांना हे ट्रेन करायचं आहे की एक गावाला जर ह्या 8 घटकांच्या स्वरूपात समृद्ध करायचं आहे, तर कसं करू? जर निधी आणायचे, निधी वापरायचे, तर कुठली निधी वापरू? आम्ही कुठे कुठे DPDC किंवा सेस त्याच्याने त्यांना मदत करू शकतो. पण नेमका एक निर्देशांक तयार होईल की आमच्या प्रत्येक तालुक्याला 20 गाव समृद्ध जर होऊ शकतात, मॉडेल बनू शकतात, तर 100% पण त्याच्यानंतर होईल, त्याचं एक चांगलं उदाहरण तयार होईल. धन्यवाद.
माझ्या पूर्वी आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांनी त्यांच्या अनुभवातून आणि सीओ मॅडमने आपल्या अनुभवातून सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. ग्रामपंचायत हा विषय कधी न सुटणारा विषय आहे. म्हणजे मी नेहमी विनोदात सांगतो की ज्यांनी काही पाप केलं असेल तो ग्रामपंचायतीमध्ये उभा राहतो आणि ज्याने महापाप केलं असेल तो गावाचा सरपंच होतो. हा विनोदाचा भाग सोडा, हे जे बोलतोय मी हे विनोदाचा विषय आहे. पण ग्रामपंचायतचा प्रत्येक सरपंच हा ज्यावेळेस निवडणुकीमध्ये उभा राहतो त्यावेळेस त्याच्या मनामध्ये स्वप्न असतात की मी माझ्या गावाचं काम करेल, माझ्या गावाचा रस्ता करेल, माझ्या गावाचा विकास काम करेल. आणि ज्यावेळेस तो खुर्चीवर बसतो 4 महिने मीटिंग बरोबर चालते, मग प्रोसिडिंग ग्रामपंचायत मेंबरच्या घरी जाते, कोरम पुरा होत नाही. हे बघा, कोणत्याही गोष्टीला आवड असावी लागते. सरपंच हा गावाचा मुख्यमंत्री आहे. मला जेवढे अधिकार नाही तेवढे अधिकार गाव पातळीवरचे सरपंचांना. मी सांगेल, कलेक्टर साहेब रोड बनाना आहे, द्या ना मग आमदार फंडाचं पत्र. माझं पत्र जाईल, इस्टिमेट तयार होईल, मग त्याची वर्क ऑर्डर होईल, मग तो कॉन्ट्रॅक्टर येईल, मग बरा असला तर काम करेल, नाही तर करणार नाही. तुमचं कसं आहे, टाक द्या आप्पा मुरुम ट्राल्या आहे की नाही, टाक द्या, टाक द्या. एवढा अधिकार सरपंचाला आहे. आणि मी मागच्या काळामध्ये बरेच असे सरपंच पाहिले, कारण की मी 92 पासून पंचायत समिती मेंबर पासून तर आजपर्यंत, म्हणजे मी एखाद्या सरकारी नोकरीला असतो तर मी रिटायर झालो असतो आतापर्यंत, तर तेवढा कार्यकाळ मी या क्षेत्रामध्ये काढलाय. सरपंचाने निवडणूक आटपल्यानंतर असा जर विचार केला की माझा आणि तुमचा दुश्मनी संपली, त्या गावाचा विकास झाला असं मानणारा मी कार्यकर्ता आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.